कल्पना करा, आपण आहोत ग्रामीण भारताच्या मध्यभागी आणि इथं एका शेतकऱ्याचा सर्वात विश्वासू, मौल्यवान साथीदार कोण असेल? दुसरा माणूस नाही, तर एक भव्य डौलदार प्राणी, खिलार बैल. हे चित्र डोळ्यासमोर आणलं ना की एका खास नात्याची जाणीव होते.
हम्म.
आज आपण याच खास नात्याबद्दल जरा सखोल बोलणार आहोत.
अगदी. अ, हे नातं आहे आपल्याकडच्या शेतकऱ्यांचं आणि त्यांच्या खिलार बैलांचं. आणि हे म्हणजे फक्त मालकीचं नातं नाहीये, तर पिढ्यानपिढ्या चालत आलेला एक विश्वास आहे, एक परस्पर समजूतदारपण आहे.
हो.
यावर आधारलेला हा अनुबंध आहे.
आपली जी चर्चा आहे ती Khillar bulls an ancient Indian partnership या माहितीवर आधारलेली आहे. म्हणजे त्या माहितीमध्ये या भागीदारीवर खूप छान प्रकाश टाकलाय.
अच्छा, मग ह्या माहितीतून आपण काय समजून घेणार आहोत? म्हणजे आपला उद्देश काय आहे ह्या चर्चेचा?
उद्देश हा आहे की आपल्याला हे बघायचं आहे की शेतकरी आणि खिलार बैल यांच्यातला हा जो संबंध आहे ना,
तो फक्त शेतीपुरता नाहीये, तो किती खोलवर रुजलाय, त्यात भावनिक गुंतवणूक किती आहे, त्याचं सांस्कृतिक महत्त्व काय आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, हजारो वर्षांची ही जी भागीदारी आहे ती आजच्या काळात टिकू शकेल का?
बरोबर.
या स्रोतांच्या आधारे आपण तेच समजून घेणार आहोत आज.
म्हणजे आज आपण या प्राचीन भागीदारीचं एक प्रकारे विश्लेषण करणार आहोत. सुरुवात करूया मग खिलार बैलांच्या ओळखीपासूनच. काय म्हटलंय या माहितीत? हे फक्त शक्तिशाली बैल आहेत की अजून काही?
नाही नाही, हे बैल केवळ शक्तिशाली नाहीत. माहितीमध्ये तर त्यांना ग्रामीण भारतीय जीवनाचा आधारस्तंभ म्हटलंय, परंपरेचं प्रतीक मानलंय.
आधारस्तंभ.
हो. खिलार बैल, जे मुख्यतः करून महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या दुष्काळी भागात दिसतात आपल्याला, ते त्यांच्या कणखर शरीर रचनेमुळे आणि कमालीच्या सहनशक्तीमुळे ओळखले जातात. शतकानुशतके ते इथल्या शेतीसाठी महत्वाचे ठरलेत.
अच्छा.
त्यांची ओळख फक्त कामापुरती नाहीये, त्यांचा तो डौल, ती चाल आणि शेतकऱ्यांसोबतचं त्यांचं नातं यातही त्यांची ओळख आहे. नाहीयेत कधीच.
हो.
ते शेतकऱ्याच्या कुटुंबाचा एक भाग बनून गेलेत. आणि हे नातं गरजेतून तर आहेच, पण त्यासोबत सहजीवन, रोजचा संपर्क, एकमेकांवर अवलंबून असणं यातून ते तयार झालंय. म्हणून त्याला प्राचीन भागीदारी असं म्हटलंय.
हे खूप इंटरेस्टिंग आहे की हे नातं फक्त गरजेतून नाही, तर सहजीवनातून आले आणि ते टिकून आहे शेतकऱ्याच्या मायेमुळे असं आपण म्हणतो. पण ही माया दिसते कशी? म्हणजे शेतकरी नक्की कसे वागतात त्यांच्याशी? काय निरीक्षण आहेत माहितीत?
माहितीत शेतकऱ्यांच्या मुलाखती आहेत, काही निरीक्षणं नोंदवली आहेत. त्यातून काही गोष्टी स्पष्ट होतात. शेतकरी अक्षरशः बोलतात आपल्या बैलांशी.
बोलतात?
हो, त्यांच्या आवाजातले चढउतार, स्पर्शाची भाषा हे सगळं बैलांना कळतं असं शेतकरी मानतात आणि रोजच्या कामात हे दिसतं. त्यांना वेळेवर चांगला चारा देणं, त्यांची स्वच्छता ठेवणं, ऊन पावसापासून जपण्यासाठी निवारा करणं.
हम्म.
आणि आजारी पडले तर तर डोळ्यात तेल घालून काळजी घेणं, या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टीतून त्या प्राण्याबद्दलचा आदर, तो स्नेह व्यक्त होतो.
म्हणजे हे काही कामाच्या साधनाला वागवतो तसं नाहीये.
हो, मला आठवतंय, माहितीत एक किस्सा आहे बघा एका शेतकऱ्याचा.
हं.
तो म्हणतो की त्याचा खिलार बैल त्याच्या मनातलं ओळखतो. हे कसं शक्य होतं?
हो, असे अनेक किस्से नोंदवले आहेत त्यात.
आणि हाच तर त्या नात्याचा गाभा आहे, शब्दांविना संवाद.
शब्दांविना संवाद.
हो, वर्षानुवर्षे एकत्र राहिल्यामुळे, एकत्र काम केल्यामुळे शेतकरी आणि बैल एकमेकांच्या अगदी सूक्ष्म हालचालींना, नजरेला, इतकंच काय श्वासाच्या लयीतल्या बदलांना पण ओळखायला लागतात. माहितीमध्ये त्याला व्हिस्पर्स ऑफ अंडरस्टँडिंग असं म्हटलंय, म्हणजे सामंजस्याची कुजबूज.
छान शब्द आहे.
हे फक्त निरीक्षण नाहीये, शेतकऱ्याच्या अनुभवातून आलेली एक सहज जाण आहे ती.
सामंजस्याची कुजबूज. पण हे प्रत्यक्ष कसं काम करतं? म्हणजे समजा शेतात काम चालू आहे, तेव्हा हा संवाद कसा होतो? काही उदाहरणं दिली आहेत का?
हो, नक्कीच दिली आहेत. माहितीत वर्णन आहे की नांगरणी करताना किंवा गाडी ओढताना शेतकरी फक्त आवाजाच्या एका विशिष्ट पट्टीवरून किंवा लगामच्या अगदी हलक्याशा इशाऱ्यावरून बैलांना दिशा देऊ शकतो.
अच्छा.
बैलाला कधी विश्रांती हवीये हे त्याच्या चालीवरून किंवा कान पाडण्याच्या पद्धतीवरून शेतकरी ओळखतो. कधी बैल उत्साहात असतो, कधी कंटाळलेला असतो किंवा त्याला काहीतरी त्रास होतोय हे शेतकऱ्याला लगेच कळतं.
हम्म.
आणि याच समजुतीमुळे अवघड कामांमध्ये पण एक सुसंवाद टिकून राहतो आणि अपघात टळतात.
खरंय. म्हणजे अपघात टळतात यामुळे हे खरंच अविश्वसनीय आहे. यातून मग प्रशिक्षणाचा मुद्दा येतो. जर संवाद इतका सूक्ष्म असेल तर मग या बैलांना प्रशिक्षण कसं देत असतील? माहितीत म्हटलंय की यात बळाचा वापर नसतो. मग काय असतं?
अगदी महत्वाचा मुद्दा आहे हा. पारंपरिक प्रशिक्षण पद्धतींमध्ये मारहाण किंवा जबरदस्तीला अजिबात स्थान नाही असं माहितीमध्ये स्पष्ट लिहिलंय.
अच्छा.
यात मुख्य भर असतो विश्वास मिळवण्यावर. लहान वयापासूनच वासराला माणसांचा सहवास, स्पर्श यांची सवय लावली जाते. हळूहळू साध्या कामांपासून सुरुवात करतात, सूचना देतात, प्रेमानं आणि सातत्यानं त्यांना कामाची शिस्त लावतात. प्रत्येक वेळी सूचना पाळली की शाबासकी मिळते, कधी चारा दिला जातो.
पण या विश्वासावर आधारित प्रशिक्षणाला वेळ तर लागत असणार ना? किंवा त्यात काही आव्हानं येतात का? असं काही म्हटलंय माहितीत?
हो, म्हटलंय. या पद्धतीला वेळ लागतो आणि प्रचंड संयम लागतो. यात लगेच परिणाम मिळत नाहीत. शेतकऱ्याला बैलाचा स्वभाव समजून घ्यावा लागतो, त्याच्या मर्यादा ओळखाव्या लागतात.
बरोबर.
कधीकधी एखादा बैल हट्टी असतो किंवा शिकायला जास्त वेळ घेतो, पण शेतकरी धीर सोडत नाहीत, कारण त्यांना माहीत असतं की एकदा का विश्वास तयार झाला की हा बैल फक्त आज्ञा पाळणारा प्राणी नाही राहत.
तो एक साथीदार बनतो.
अगदी. एक निष्ठावान सहकारी बनतो. हेच त्या प्रशिक्षणाचं यश आहे असं माहिती सांगते.
म्हणजे हे नातं फक्त शेतकरी आणि बैल यांच्यापुरतं नाहीये, तर ते प्रशिक्षणाच्या पद्धतींवर आणि एकूण कामाच्या पद्धतींवर पण परिणाम करतं.
पण या नात्याचं महत्त्व फक्त शेतीपुरतंच आहे का? माहितीत अनसीन बेनिफिट्स म्हणजे न दिसणाऱ्या फायद्यांचा पण उल्लेख आहे. ते काय आहेत?
अगदी बरोबर विचारलत. शेतीच्या कामाव्यतिरिक्त पण हे बैल ग्रामीण अर्थव्यवस्थेत आणि समाजात अनेक प्रकारे महत्वाचे आहेत. माहिती सांगते की आजही अनेक दुर्गम भागात जिथे वाहनं जाऊ शकत नाहीत, तिथे वाहतुकीसाठी बैलगाडीचा वापर होतो.
हो, आजही दिसतंय.
आणि त्यांच्यापासून मिळणारं जे शेण आहे ते केवळ खत म्हणून नाही, तर काही ठिकाणी इंधन म्हणून, म्हणजे गोवऱ्या करून वापरलं जातं. हे झालं त्यांचं आर्थिक योगदान.
आणि सामाजिकदृष्ट्या?
सामाजिकदृष्ट्या पण त्यांचं स्थान खूप महत्वाचं आहे. अनेक ग्रामीण कुटुंबांसाठी खिलार बैलांची चांगली जोडी असणं हे फक्त गरजेचं नाहीये.
प्रतिष्ठेचं लक्षण आहे ते.
बरोबर, प्रतिष्ठेचं आणि समृद्धीचं लक्षण मानलं जातं. माहितीत नमूद केलंय की चांगल्या खिलार बैलांच्या मालकीमुळे समाजात शेतकऱ्याचा मान वाढतो. त्यांची खरेदी विक्री हे मोठे आर्थिक व्यवहार असतात आणि त्यावर स्थानिक बाजारांची उलाढाल पण अवलंबून असते.
आणि आपण नेहमी बघतो की सण उत्सवांमध्ये बैलांना खूप महत्त्व दिलं जातं. त्यांना सजवतात, त्यांची पूजा करतात. पोळा तर खास त्यांच्यासाठीच असतो. यामागे काय कारणं असतील? माहितीत काय म्हटलं याबद्दल?
यामागे अनेक कारणं सांगितली आहेत. पहिलं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कृतज्ञता.
कृतज्ञता.
हो, वर्षभर शेतात राबणाऱ्या, शेतकऱ्याच्या उत्पन्नाचा आधार असणाऱ्या या मुक्या जीवांप्रती आदर व्यक्त करण्याची ही एक पद्धत आहे. त्यांच्यामुळेच आपल्याला अन्न मिळतं, घर चालतं, ही भावना असते. दुसरं म्हणजे बैल हे शक्ती, ऊर्जा आणि समृद्धीचं प्रतीक मानली जातात. त्यांची पूजा करणं म्हणजे एक अर्थानं या गुणांचीच पूजा करणं.
अच्छा, म्हणजे हे फक्त ते उपयोगी आहेत म्हणून नाही, तर त्यासोबत जोडलेली श्रद्धा आणि प्रतिकात्मक अर्थ पण आहे.
अगदी. आणि तिसरं कारण म्हणजे हे सण उत्सव समाजाला एकत्र आणतात. बैलांच्या स्पर्धा, मिरवणुका यातून सामाजिक सलोखा वाढतो. खिलार बैलांच्या शर्यती त्या तर अनेक भागांमध्ये परंपरेचा आणि अभिमानाचा विषय आहेत.
हो हो नक्कीच.
या सगळ्यामुळे खिलार बैलांचं स्थान फक्त एक प्राणी असं उरत नाही, ते आपल्या संस्कृतीचा एक अविभाज्य भाग बनतात. त्यांना कुटुंबातल्या सदस्यांसारखं वागवलं जातं, त्यांची तशी काळजी घेतली जाते.
हा सगळा वारसा, हे ज्ञान, ही कौशल्य आणि खिलार बैलांसोबतचं हे नातं, हे एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे कसं जातं? काही औपचारिक शिक्षण वगैरे असतं का यात?
माहितीनुसार यात औपचारिक शिक्षणाचा भाग जवळजवळ नाहीच. हे ज्ञान मुख्यतः अनुभवातून आणि निरीक्षणातून पुढच्या पिढीकडे जातं.
म्हणजे बघून बघून शिकतात.
हो. लहान मुलं घरातल्या मोठ्यांना, वडील, आजोबा यांना बैलांशी वागताना, काळजी घेताना, प्रशिक्षण देताना बघतात आणि नकळतपणे शिकत जातात.
बैलांना कोणता चारा द्यायचा, त्यांच्या आजारपणाची लक्षणं कोणती, नांगर कसं धरायचा, गाडीला बैल कसे जोडायचे, हे सगळं प्रत्यक्ष कामातूनच शिकलं जातं. हा एक जिवंत, मौखिक आणि अनुभवावर आधारलेला वारसा आहे.
माहितीत एका तरुण शेतकऱ्याचं वाक्य आहे बघा. तो म्हणतो की आजोबा बैलाच्या नुसत्या आवाजावरून सांगायचे की त्याला काय हवंय. मला अजून तेवढं जमत नाही. यावरून त्या ज्ञानाची खोली आणि ते कसं हस्तांतरित होतं हे लक्षात येतं.
अगदी बरोबर. हे ज्ञान फक्त तांत्रिक नाहीये, त्यात अनुभवाची आणि काय म्हणतात त्याला अंतर्ज्ञानाची जोड आहे आणि हेच या वारसाला खास बनवतं.
पण मग आजच्या आधुनिक जगात काय, जिथे ट्रॅक्टर आलेत, हार्वेस्टर आलेत, शेतीत इतकी यंत्र आली आहेत, तिथे या पारंपरिक भागीदारीचं भविष्य काय दिसतं? माहितीत या आव्हानांबद्दल काय म्हटलंय?
हा या चर्चेतला खूप महत्वाचा आणि खरं सांगायचं तर थोडा चिंतेचा विषय आहे. माहिती स्पष्टपणे सांगते की आधुनिकीकरण आणि यांत्रिकीकरणामुळे खिल्लार बैलांची गरज आणि संख्या दोन्ही कमी होत चालली आहे.
हम्म.
शेती जलद आणि कमी श्रमात करण्यासाठी अनेक शेतकरी आता यंत्रांना प्राधान्य देत आहेत. लहान शेतकरी ज्यांना महागडी यंत्र परवडत नाहीत, ते सुद्धा भाड्याने यंत्र वापरू लागले आहेत.
याचा परिणाम काय होतोय नक्की?
याचे अनेक परिणाम आहेत. पहिलं म्हणजे खिल्लार बैलांची मागणी कमी झाली आहे, त्यामुळे त्यांची पैदास करण्याचं प्रमाण घटलं आहे. चांगल्या वंशाचे बैल सांभाळणं खर्चिक असतं, त्यामुळे अनेक जण ते विकून टाकतायत किंवा सांभाळणंच बंद करतायत. याचा परिणाम या उत्कृष्ट देशी जातीच्या संवर्धनावर होतोय.
बरोबर.
दुसरं म्हणजे बैलांवर आधारित जे पारंपरिक ज्ञान आहे, जी कौशल्य आहेत, ती हळूहळू लुप्त होत चालली आहेत. पुढची पिढी कदाचित ही शिकायला पण उत्सुक नसेल.
मग यावर काही उपाय किंवा प्रयत्न सांगितले आहेत का माहितीत? म्हणजे खिलार जातीचं आणि या पारंपरिक पद्धतींचं जतन करण्यासाठी काही हालचाल सुरू आहे का?
हो, काही प्रयत्नांची नोंद घेतली आहे, पण ते अजून पुरेसे नाहीत असेही सूचित केलंय. काही शासकीय पशुसंवर्धन विभाग आहेत, काही स्वयंसेवी संस्था आहेत, ज्या खिलार जातीच्या शुद्धतेसाठी आणि संवर्धनासाठी प्रयत्न करत आहेत.
काय करतात म्हणजे ते?
म्हणजे चांगल्या वळूंची निवड करणं, कृत्रिम रेतन करणं, शेतकऱ्यांमध्ये जनजागृती करणं याचा समावेश आहे. काही ठिकाणी पारंपरिक बैलगाडा शर्यती किंवा प्रदर्शनं आयोजित करून या बैलांचं महत्त्व टिकवून ठेवण्याचा प्रयत्न केला जातो.
पण हे प्रयत्न पुरेसे आहेत का? काय वाटतं माहिती वाचून?
खुरलेले आहेत. त्यांना एक व्यापक शासकीय धोरणाची आणि आर्थिक पाठबळाची गरज आहे. फक्त सांस्कृतिक कार्यक्रम किंवा मर्यादित संवर्धन प्रकल्पांनी ही समस्या सुटणार नाही. यांत्रिकीकरणाचे फायदे मान्य करायलाच हवेत, पण त्याचबरोबर खिलार बैलांसारख्या देशी जातींचं पर्यावरणीय, आर्थिक आणि सांस्कृतिक महत्त्व ओळखून त्यांच्या संवर्धनासाठी एक समग्र दृष्टिकोन हवाय, असं माहितीचं मत दिसतं.
हम्म, काही शेतकरी अजूनही आहेत जे पारंपरिक पद्धती आणि खिलार बैल अगदी निष्ठेने जपत आहेत.
पण त्यांची संख्या कमी होतीये हेही खरं आहे.
तर आजच्या या आपल्या सविस्तर चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होतीये. खिलार बैल आणि भारतीय शेतकरी यांच्यातलं नातं हे काही फक्त कामापुरतं यांत्रिक नातं नाहीये.
अजिबात नाहीये.
ते एका खोलवर रुजलेल्या विश्वासाचं, परंपरेचं आणि हो, प्रेमाचंही प्रतीक आहे. यात फक्त शेती नाहीये, तर संस्कृती, समाज आणि भावना यांचा एक अनोखा संगम आहे. अगदी समर्पक शब्दात मानलं. अ, हे नातं आपल्याला आठवण करून देतं की माणूस आणि प्राणी यांच्यात किती सुंदर आणि अर्थपूर्ण सहजीवन असू शकतं. हे फक्त उपयुक्ततेवर आधारित नाहीये, तर त्यात परस्पर समजूतदारपणा आहे, आदर आहे आणि पिढ्यानपिढ्या जपलेला स्नेह आहे. माहितीच्या विश्लेषणातून हेच दिसतं की ही फक्त प्राचीन भागीदारी नाहीये, तर ती एक जिवंत भागीदारी आहे, जरी आज ती अनेक आव्हानांना तोंड देत असली तरी.
आणि या चर्चेच्या शेवटी ऐकणाऱ्या प्रत्येकाच्या मनात एक विचार नक्कीच येईल. आजच्या या वेगवान तंत्रज्ञानाने भरलेल्या जगात जिथे कार्यक्षमता आणि वेग यांना आपण इतकं महत्त्व देतो, तिथे माणूस आणि प्राणी यांच्यातील अशा प्राचीन, नैसर्गिक आणि भावनिक भागीदारीचं नेमकं काय स्थान उरतं?
हा खरंच खूप गंभीरपणे विचार करण्यासारखा प्रश्न आहे. यातून आपण भविष्यासाठी कोणता धडा घेऊ शकतो? कार्यक्षमतेच्या मागे धावताना आपण निसर्गाशी आणि इतर जीवांशी असलेलं आपलं भावनिक आणि सहजीवनाचं नातं कुठेतरी गमावून बसतोय का? या पारंपरिक ज्ञानात, या जुन्या भागीदारीमध्ये फक्त एक नोस्टॅल्जिया आहे की भविष्यासाठी काहीतरी मौल्यवान शिकवण पण आहे जी आपण जपायला हवी? यावर खरंच विचार करायला हवा.